या ठिकाणी हा जो निळा आणि पिवळा जनसागर उसळला आहे, हा निळा पिवळा जनसागर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आठवण करून देणार आहे की हा जो मोर्चा आज या निमित्तानं आयोजित केला, त्यांचे विजयभाऊ पठारे आणि त्यांचे सगळे सहकारी, आता सगळ्यांची नावं घेणं हे अवघड आहे, त्यांची सगळ्यांची माफी मागतो. मी मगापासून आमच्या नेत्यांचं ऐकतोय की आचारसंहिता लागली, आचारसंहिता लागली. कशाची आचारसंहिता रे? भोकरे आणि अंबुजाला कुठं आचारसंहिता? आचारसंहिता ती आमदाराला आणि खासदाराला. आमच्याकडे काय रे दादा? आमच्या हातात आहे ढोलकं. ही आचारसंहिता ही मळीवाड्याच्या विशीला टांगून आम्ही कलेक्टर कचेरीवर जाणार आहे. हा जो मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये मी आधी घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्तादांचा. या ठिकाणी सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते मोठ्या उन्हामध्ये असून देखील मोठ्या संख्येनं उपस्थित झाले. तुमच्या सगळ्यांचं, ज्यांनी या मोर्चाचं आयोजन केलंय त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ही जी लढाई आहे, ही लढाई एका मोर्चाने संपणारी नाही. ही लढाई एका मोर्चाने संपणार नाही. आपल्या सपनाला जे जुने आपल्याकडे हत्यारं होती ती आता काढायची वेळ आली. अरे यांना अर्ज करतो, यांना विनंत्या करतो, निवेदन देतो. सुकट साहेब, आपण अर्ज विनंत्याची भाषा ज्याला कळत नसेल त्याला कोणती भाषा करायची याची अक्कल आम्हाला वीर लहुजी वस्तादाने दिली. आमच्याला तुम्ही काळजी करू नका. आणि त्यांच्या हातातला दांडपट्टा त्या काळामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचं रक्षण करण्याकरता सरसावत होता. हे बामण टिरीला पाय लावून पळत होते. तर वीर लहुजी वस्तादांचा आदर्श, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श आहे.
अरे, हमसे जो टकराएगा, अरे, हमसे जो टकराएगा. हा संदेश या निमित्तानं, या मोर्चाच्या निमित्तानं या जिल्ह्याला आणि या महाराष्ट्राला आम्ही देत आहोत. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची माणसं आहोत. या ठिकाणी या सोनाईच्या तरुणाला, वैरागर तरुणाला ज्या वेळेला बेदमपणानं मारहाण झाली, ती मारहाण झाल्यानंतर सोनाईमध्ये देखील एक मोर्चा निघाला आणि सोनाईच्या मोर्चामध्ये सांगितलं त्यांनी, हा आम्ही त्यांचे पाय काढले, ते सुटलं की आम्ही त्याचं मुंडकं मोडू, मुंडकं छाटून घेऊ. एवढा माजोरीपणा तुमच्यात आलाय कारण दूध भात खाणं तुम्ही तुम्ही आम्हाला मारायची भाषा करता. अरे, आमचा एक पोरगा 10 पोराला लय भारी आहे. ही लढाई करायचीच तुम्हाला, पण आम्ही विचारांची लढाई करतो. आम्ही अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची माणसं आहोत. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं आहोत. आम्ही महात्मा फुलेंच्या विचाराची माणसं आहोत. आम्ही विचार करून सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून सातत्यानं या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रयत्न केले. तरी देखील तुमची खुमखुमी जाणार नसेल, सगळ्यांनी बसून घ्या. आपल्याला अजून अर्धा पाऊण तास काढायचा. उभं राहून तुमचा स्टॅमिना कमी होईल. खाली बसा. आपल्याला उन्हाची सवय आहे, उन्हाची सवय. खाली बसून घ्या. खाली बसा, खाली. अत्याचार या निमित्तानं केले जात आहेत. अत्याचाराची परिसीमा असते. अत्याचार करणाऱ्यांची गुंडगिरी वाढत चाललेली आहे आणि तिला सडेतोड उत्तर आपल्याला सगळ्यांना द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आज या निमित्तानं विनंती करणार आहे, सोनई सारखा प्रकार जर पुन्हा पुढे घडला तर ही जी लहुजी सेना आणि भीमशक्ती एकत्रितपणाने याचा मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही. हे जाहीर आव्हान या निमित्ताने या प्रशासनाला करतो की ज्याच्या जर कोणाची हिंमत असेल, त्याचे हातपाय काढण्याची ताकद देखील आमच्यात आहे, हे लक्षात ठेवा. किती किती सहन करायचं? त्यांनी मारायचं आणि आम्ही रडल्यासारखं करायचं, दवाखान्यात ऍडमिट व्हायचं. हे या पुढच्या काळामध्ये चालणार नाही मित्रांनो. सगळ्या तरुणांनी एकत्रितपणाने या सामाजिक प्रश्नांचा विचार करून या लढाईला सिद्ध होण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण आता ज्या वेळेला मोर्चा सुरू होईल, त्यावेळेला मोर्चाचं संयोजन करणारे आपल्याला जे सूचना देतील, त्या सूचनाचं आपण सगळ्यांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात.
प्रयत्न करू, वेळ असला तर करू ना. वेळ भेटला तर ऍडजस्ट करतील ना ते.
थोडंसं मागं वळून जर बघितलं तर आपल्याला कळेल आपली ताकद किती आहे.
करतील ना मग, ऍडजस्ट करतील ना मग ते. ते नियोजन करायला थांबा ना थोडंसं.
म्हणून या ठिकाणी या मोर्चाला संबोधन करत असताना तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहुजी.